गोयची अनुभवपाक अनुभव मोगी आणि साहस मोगिनी मॉन्सून ट्रेकिंगाचो भाग जावपा खातीर गोयच्या दर्यादेक पलतडी आशिल्ल्या शांत पाचव्या सैमचा अनुभव टी डी सी तुमकां आमंत्रित करता जीटीडी सीन आयतार तेरा जुलयाक सत्तरी मालातल्या हांगा मॉन्सून ट्रॅकिंग मोहिमेचे आयोजन केला ही ट्रॅक कार्यावळ हो, राणा खाते गोय सरकार आणि गोय राणा विकास महामंडळ हांच्या पालवान आयोजित केल्या डी सीन म्हणून गोयच्या विविध येरादारीची व्यवस्था केल्या बशी मडगाव रेजिडेंसी आणि म्हापशा रेजिडेंसी हंगा सकाळी साडेआठ वरांचेर सुट्टल्यो ह्या मार्गात पिकअप पॉइंटात वेर् हांगा बिर्ला जंक्शन कुट्टाळी परवरी बानास्तारी आणि होंडा हांचो आसपव आसा हे मोहिमेखाती नोंदणी शुल्क दरेक मनशाक एक हजार चारशे ह्या खर्चात येरादारी नातो दनपारचे जेवण आणि पुराय ट्रॅकात गटा बरोबर येवपी प्रशिक्षित व्यावसायिक सैम गाडयांच्या सेवेचा आसपव असा बुकिंग आणि अधिक माहिती खाती इच्छुक व्यक्ती अनिल दलाल हांचे कडेन नऊ चार दोन दोन शून्य पाच सात सात शून्य चार वा आठ तीन सात नऊ शून्य दोन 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 एक पाच क्रमांकचे संपर्क साधूक शकता डब्ल्यू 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 डॉट गोवा टुरिझम डॉट कॉम ह्या अधिकृत वेबसाईटीवरी ऑनलाईन बुकिंग लेगीत करू येतात